दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा, स्वामी समर्था कृपा करा हो स्वामी समर्था कृपा करा. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री सद्गुरू स्वामी समर्थ. तर सर्व स्वामी भक्तांना माहीत आहे, चौदा डिसेंबर पंधरा डिसेंबर दोन्ही दिवशी दत्त महाराजांचा जन्मोत्सव साजरा केला जाणार आहे. म्हणजेच चौदा तारखेला पाच वाजल्याच्या नंतर पौर्णिमा सुरू होणार आहे. त्यामुळे चौदा तारखेला शनिवारी दत्त महाराजांचे जे काही मंदिर असतात गावोगावी त्या ठिकाणी हा उत्सव त्या दिवशी साजरा केला जाणार आहे. आणि पंधरा तारखेला जे स्वामी महाराजांचे केंद्र आहे किंवा इतर ठिकाणी पंधरा तारखेला दत्तजयंती साजरी केली जाणार आहे. तर बघा, तुमच्या गावात आसपास कुठे दत्त महाराजांचं मंदिर असेल तर तुम्ही आवर्जून त्या ठिकाणी चौदा तारखेला सायंकाळी म्हणजे शनिवारी सायंकाळी सहा वाजता प्रदोष काळामध्ये महाराजांचा जन्मोत्सव साजरा केला जातो. खूप सुंदर असा हा उत्सव असतो. मी ज्या महा मंदिरात जाते तिथेसुद्धा उत्सव नेहमी साजरा होतो. मी मागच्या वर्षी व्हिडिओ शेअर केला होता. आजसुद्धा मी तुम्हाला तीच एक छोटीशी क्लिप पुढे दाखवणार आहे. सगळ्यांनी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. आपल्या सर्वांच्या आयुष्यामध्ये खूप अडचणी आहे. संसार म्हटलं की अडचणी ही आल्याच. आणि बघा, यामधून पळ काढून चालत नाही, तर आपल्याला काही कर्तव्य असतात ते आपल्याला पार पाडावे लागतात. हे कर्तव्य पार पाडत असताना अगदी आपल्या आयुष्यामध्ये आपल्याला खूप कसरत करावी लागते, म्हणजे तारेवरची कसरत म्हटलं तरी चालेल. आणि जो कर्ता पुरुष आहे त्याला जास्तीत जास्त मेहनत करावी लागते. बऱ्याच घरांमध्ये पुरुषांना व्यवसायात यश येत नाही, त्याचबरोबर नोकरी नसते आणि काही घरांमध्ये संततीप्राप्ती म्हणजे संततीची अडचण असते. म्हणजेच भाऊ भाऊ असतील, दोघांनाही मूलबाळ नाही आहे किंवा मुलीच आहेत किंवा मतिमंद मुले जन्माला येतात. मग अशा घरामधील लोक पैसा संपत्ती असूनसुद्धा सुख उपभोगू शकत नाहीत, म्हणजे त्यांना संततीची अडचण असते. काही घरामध्ये सगळं चांगलं आहे, पैसाच नाही आहे आणि मग घर कसं चालवणार, असे असंख्य प्रश्न आपल्यासमोर आहेत. खूप सगळ्या कालच्या व्हिडिओवरती कमेंट्स आहेत की ताई आम्ही नोकरी म्हणजे नोकरी करायची आहे, तर मी नोकरीसाठी हा उपाय करू का, जो काल तीन फुलांचा उपाय मी शेअर केला होता. तर बघा, तुम्ही तो जो उपाय आहे ना त्याबद्दल जे काही तुमच्या कमेंट्स आहेत त्यावरती सुद्धा मी तुम्हाला शेवटी सांगणार आहे की तुम्ही काय करू शकता. त्याचबरोबर आजच्या व्हिडिओमध्ये आपण एका फुलाचा उपाय पाहणार आहोत. हे एक जे फूल आहे ते खरंच खूप खूप जादुई फूल म्हटलं तरी चालेल. हा उपाय फक्त तुम्हाला व्यवस्थितपणे करायचा आहे. सर्वप्रथम तुमच्या गावामध्ये दत्त महाराजांचं मंदिर किंवा स्वामी माऊलींचं आपल्या केंद्र मठ असायला हवा, तिथूनच तुम्हाला हा फुलाचा उपाय करायचा आहे. जर नसेल तर मग तुम्हाला नाही करता येणार. तुमची मैत्रीण वगैरे जर असेल एखाद्या म्हणजे मंदिरात जात असेल, तुम्ही त्यांच्याकडून जरी हे असं फूल मागवून घेतलं तरी चालेल. आता तुम्ही इथे बघू शकता हे मंदिर, ज्या ठिकाणी मी दररोज आरतीला जात असते आणि मी जात नाही, दत्त महाराज मला बोलवतात.
महाराज माझ्याकडून इथे खूप छान सेवा करून घेतात आणि या ठिकाणी मी जेव्हा जाऊन येईल ना तेव्हा मला अतिशय समाधान मिळतं. कारण एक काळ होता माझ्यावरती असा आलेला ज्यावेळी आयुष्यामध्ये खरंच आपण पुढे जाऊ की नाही असा एक क्षण आला होता, एक काळ आला होता. त्यावेळी मी दुपारी या मंदिरात जाऊन बसायचे. अगदी मी दोन दोन तास इथे बसलेली आहे आणि मला असं वाटतं की या ठिकाणी मी ज्यावेळी बसले ना त्यावेळी माझ्या मनात कुठला विचार नव्हता, महाराजांचं नामसुद्धा माझ्या मुखात येत नव्हतं. फक्त मी एकटक या मूर्तीकडे पाहत बसायचे आणि तिथूनच खरं माझ्या या सेवेची सुरुवात झाली असावी. कारण महाराजांनी खरंच माझ्याकडून आज खूप काही करून घेतात आणि खूप काही महाराज देत आहेत. मी फक्त इथे जाऊन आता एकच प्रार्थना करते की महाराज माझ्याकडून कायम सेवा तुमची करून घ्या आणि समाजाची सुद्धा माझ्याकडून सेवा व्हावी. म्हणजे स्वतःसाठी तर नेहमी मागतो, पण इतरांचं सुद्धा कल्याण या माझ्या दोन्ही हाताने या मुखाने व्हावं. जे काही आपण इतरांना थोडंफार काही सांगतो त्याचा फरक इतरांना पडावा. तर जे नवीन असतात ना व्हिडिओ पाहणारे त्यांना फक्त आणि फक्त उपाय ऐकायचा असतो, त्यामुळे आधी जर जास्त बोललं तर मग त्यांना थोडंसं कंटाळवाणं वाटू शकतं. पण भक्त हो, मी सगळ्यांना सांगू इच्छिते की काही अनुभव असे असतात ते जर शेअर केले तर जे कोणी दुःखी असतात ना त्यांनासुद्धा एक नवी उमेद मिळते. म्हणून मी नेहमी तुम्हाला थोडंफार काहीतरी सांगण्याचा प्रयत्न करते, जो मला माझ्या महाराजांनीच असा दुःखातून बाहेर काढलेला आहे. आज महाराजांच्यामुळेच मी आज उभी आहे किंवा इथे आहे किंवा काही माझ्या आयुष्यात ज्या चांगले बदल घडत चालले ते फक्त आणि फक्त माझ्या गुरुदत्त स्वामींमुळेच आहे. तर त्यामुळे मी तुम्हाला आज हा उपाय सांगणार आहे, तो तुम्हाला करायचा आहे दत्त महाराजांच्या मंदिरात. तर दत्त महाराजांच्या मंदिरामध्ये एक परंपरा आहे की पाळणा बांधला जातो आणि जन्मोत्सव साजरा केला जातो. तर बघा, आपल्याला घरीसुद्धा दत्त जन्मोत्सव साजरा करायचा आहे, थोडीशी वेगळी पद्धत यावर्षी वापरायची आहे, तो व्हिडिओसुद्धा मी लवकर शेअर करेल. आता दत्त मंदिरामध्ये जो पाळणा बांधलेला असतो त्यामध्ये महाराजांची मूर्ती वगैरे ठेवली जात नाही. एक फोटो असतो जो महाराजांचा बालवयातील आहे, जो तुम्ही इथे सुद्धा बघू शकता. आणि खूप काही सजावट केलेली असते आणि या पाळण्यामध्येच महाराजांचा जन्मोत्सव साजरा केला जातो. प्रत्येक जण भक्ताने फूल आणलेलं असतं, ते आपण फूल तिथे अर्पण करतो. आता तुम्हाला सुद्धा इथे फूल अर्पण करायचं आहे आणि जरी तुम्ही फूल घेऊन गेला नाही तरी तुम्हाला या पाळण्यामधील एक फूल गुपचूप हातात घ्यायचं आहे. कोणी तुम्हाला तिथे काही बोलणार नाहीये. एक फूल घ्यायचं, फूल घेताना फक्त सांगायचं, महाराज खूप मोठी इच्छा आहे, ही इच्छा पूर्ण होण्यासाठी मी हे फूल घेते. आणि ते फूल महाराजांची म्हणजे प्रार्थना महाराजांना करून ते फूल घ्यायचे. म्हणजे काय की महाराजांची परवानगी घ्यायची आहे आणि फूल उचलायचं, हातामध्ये घ्यायचं, महाराजांकडे डोळे भरून पाहायचं, फुलाकडे पाहायचं आणि सांगायचं, महाराज माझी अशी अशी इच्छा आहे, आता माझी ही इच्छा तुम्ही पूर्ण करणार आहात आणि हा तुमचा आशीर्वाद आहे, तुम्ही माझ्या कायम सोबत आहात, असे म्हणून ते फूल तुम्हाला गुपचूप तुमच्या घरी घेऊन यायचं आहे.
घरी आल्यानंतर हे फूल तुम्हाला देवघराच्या ड्रॉवरमध्ये ठेवायचं आहे. आता तुम्हाला तुमचं घर व्हावं असं वाटत आहे, तुम्ही कुठेतरी प्लॉट वगैरे पाहायला जाताय किंवा मग तुम्हाला मोठ्या सिटीमध्ये फ्लॅट घ्यायचा आहे, कारण मोठ्या सिटीमध्ये मोकळी जागा ज्याला आपण प्लॉट म्हणतो हे घेणं शक्य होत नाही. लाखोवर त्याच्या किमती वाढलेल्या आहेत आणि प्रत्येकाकडे एवढं बजेट असतं असं नाही. त्यामुळे खूप जण one B H K, two B H K आपल्या आपल्या पद्धतीने आपण घर बुक करतो. जर तसं तुम्हाला करायचं असेल तर ज्यावेळी तुम्ही असं घर पाहायला जाताय किंवा जागा पाहायला जाताय त्यावेळी तुमच्या पर्समध्ये किंवा तुमच्या पॉकेटमध्ये गुपचूप ते फूल तुम्हाला घेऊन जायचं आहे. जी जागा चांगली असेल ती तुम्हाला महाराज निवडून देतील. जे घर चांगलं असेल तुमच्यासाठी भविष्यात ते तुमच्यासाठी शंभर टक्के महाराज निवडतील आणि जर नसेल तर त्या ठिकाणी तुम्हाला अस्वस्थ वाटेल, ती जागा तुम्हाला चांगली वाटणार नाही. आपोआप तुम्हाला हे बदल तुमच्यात घडतील आणि तुम्ही मग ते जाणून घ्यायचं की हे आपल्यासाठी योग्य नाही. किंवा एखादी गोष्ट तुमच्यासाठी तुम्हाला तिथे छान वाटली पण ती पुढे घडणार नाही, कारण महाराजांचं फूल तुमच्यासोबत आहे. आता त्यानंतर नोकरीसाठी तुम्ही जाताय, इंटरव्ह्यू वगैरे देताय किंवा तुम्ही स्पर्धा परीक्षेचा अभ्यास करताय, परीक्षा असेल त्यावेळीसुद्धा तुम्ही हे फूल तुमच्यासोबत ठेवायचं आहे. यामुळे महाराजांची संपूर्ण शक्ती तुमच्यासोबत असणार आहे आणि महाराज तुम्हाला योग्य मार्ग दाखवतील. त्याचबरोबर ज्यांचा नोकरीचा प्रश्न आहे, म्हणजे तुम्हाला नोकरीसाठी प्रयत्न करताय, नोकरी लागत नाहीये, तर अशा वेळी किंवा तुमच्या व्यवसायाची भरभराट होत नाहीये अशा वेळी तुम्हाला हा फुलाचा उपाय करायचा आहे. म्हणजे व्यवसाय आहे, तुम्ही दररोज तुमच्या त्या दुकानी जाताय तर जाताना तुम्हाला हे सोबतच फूल ठेवायचं आहे किंवा मग देवघ जे तुमच्या दुकानामध्ये छोटंसं देवघर असेल तर तिथे तुम्ही ड्रॉवरमध्ये जरी हे फूल ठेवलं तरी चालेल. दररोज ह्या फुलाचं म्हणजे दर्शन घ्यायचं, डोळ्यांना लावायचं, डोक्याला लावायचं आणि पुन्हा त्याच ठिकाणी ठेवायचं. महाराजांना प्रार्थना करायची, आजचा दिवस तुमच्या कृपेने चांगला जाऊ देत. म्हणजे बघा तुमच्या व्यवसायाची हळूहळू भरभराट होईल. नोकरीसाठी जाताय तर ज्यावेळी जॉब पाहायला जाणार आहात किंवा तुम्ही एखाद्या इंटरव्ह्यूला जाताय, स्पर्धा परीक्षा देताय, त्यावेळी हे फूल सोबत ठेवायला पाहिजे तुम्हाला. म्हणजे यामुळे महाराज तुमचा जे काही तुमच्यावर इडापिडाचे कवच आहे ना ते दूर करतील आणि महाराजांच्या आशीर्वादाने तुमचं काम हळूहळू होईल. त्यानंतर संतती प्राप्तीसाठी जर तुम्ही धडपडत आहे, तुम्हाला दहा बारा वर्ष झाले मूलबाळ नाही आहे किंवा मग तुम्हाला पहिली मुलगी आहे, दुसरा मुलगा हवा आहे किंवा मग मुलगा आहे आता मुलगी पाहिजे, म्हणजे इच्छित संतती प्राप्तीसाठी तुम्हाला हे जे फूल आपण मंदिरातून आणणार आहोत ते आपल्या ड्रॉवरमध्ये ठेवायचं आहे. आणि दररोज सकाळी पूजा वगैरे झाल्यानंतर, आता सकाळी शक्य नाही, धावपळ आहे तुमच्या मागे, मग अगदी रात्री झोपण्याआधी तुम्हाला एकदा ते फूल हातात घ्यायचं आहे, महाराजांना बघायचं आहे, फुलाला पाहायचं, महाराजांना इच्छा सांगायची आहे आणि प्रार्थना करायची की महाराज तुमच्या कृपेने माझी संतती प्राप्तीची इच्छा पूर्ण करा. मा जी काही तुमची इच्छा आहे मुलगी मुलगा होण्याची किंवा मूलबाळ काहीतरी व्हावं अशी इच्छा आहे ना, तर महाराजांना मनोमन प्रार्थना करा, ते फूल घेऊन डोळ्याला लावा, म्हणजे स्पर्श करा, डोक्याला स्पर्श करा आणि फुलाला लगेच तुम्हाला दर्शन घेऊन ते फूल तुम्हाला पुन्हा ड्रॉवरमध्ये ठेवायचं आहे. मासिक धर्म आल्यावरती महिलांनी कृपया फुलाला तर आपण देवघराकडे जातच नाही आहे, पण इतर ठिकाणी ठेवलं तरी मासिक धर्मात या फुलाला स्पर्श करायचा नाही आहे. हा उपाय तुम्हाला सहा महिन्यापर्यंत करायचा. सहा महिने हे फूल तुम्हाला तुमच्या घरात जपून ठेवायचं आहे. त्याचबरोबर दररोज उपाय करता नाही आला तर तुम्हाला दर गुरुवारी तरी करावा लागेल किंवा मग नोकरीला वगैरे जाताना करू शकता, पण संतती प्राप्तीसाठी दर गुरुवारी करा, दररोज करायचाच आहे. पण नाहीच कधी लक्ष राहिलं तर मग खूप जण घाबरतात आणि ताई आम्ही विसरलो, आम्हाला नाराज होतील का महाराज, असं काही नाही आहे. एखाद दोन दिवस विसरला तरी चालेल, दर गुरुवारी आठवणीने हा उपाय करा आणि तुम्ही स्वतः अनुभव घ्या, तुम्हाला अनुभव आल्याशिवाय राहणार नाही. इथे जे जे उपाय मी सांगते ना किंवा आजवर सांगितलेले आहेत, स्वतः मी केलेले आहेत, अनुभव घेतलेला आहे आणि खूप जणांना अनुभव आलेला आहे. मागच्या वर्षी दत्त जयंतीला मी असेच काही व्हिडिओ शेअर केले होते. आत्ताच दोन तासापूर्वी एका ताईंची कमेंट आली की ताई इथे सांगितल्याप्रमाणे सगळ्या सेवा केल्या आणि मला पुत्रप्राप्ती झाली आहे. स्वतः तुम्ही कमेंटसुद्धा वाचू शकता. भक्त हो, स्वामींच्या चरणी आला आहात, महाराजांनी तुम्हाला बोलावलं आहे, पण इथे विश्वास ठेवणं खूप महत्त्वाचं आहे. एक अन दोन दिवस सेवा केली लगेचच अनुभव येईल असं अजिबात नाही आहे. काही आपले प्रारब्धाचे भोग असतात, ते भोग संपेपर्यंत महाराजांचा अनुभव येत नाही आणि हे भोग जे आहेत ते भोगण्याची तीव्रतासुद्धा महाराज खूप कमी करतात. काही असे संकटे येत असतात ते सुद्धा कमी प्रमाणात महाराज आपल्यावर येऊ देतात. म्हणजे महाराजांच्या सेवेमध्ये तुम्ही कायम टिकून राहा. कारण काय होतं ना की खूप काही घटना अशा असतात आपल्या नकळत त्या घडून जातात, आपल्याला त्याची भनकसुद्धा लागत नाही. तर भक्त हो, हा एक फुलाचा उपाय खूप प्रभावी आहे, प्रत्येकाने आवर्जून करा. मंदिरातून फूल घरी घेऊन येताना शक्यतो पिवळा किंवा केशरी रंगाचं झेंडूच निवडा आणि झेंडूचं फूल नसेल तर शेवंतीसुद्धा पिवळी बऱ्याचदा महाराजांना वाहिलेली असते, ते एक फूल आणा, पिवळं किंवा केशरी रंगाचंच फूल आणायचं आहे. त्याचबरोबर हे फूल तुम्हाला व्यवस्थित जपून सहा महिने ठेवायचं आहे आणि तुमच्या लक्षात बाकी गोष्टी आल्या असतील. आता काल तीन फुलांचा उपाय शेअर केला तर खूप जणांच्या कमेंट्स आहेत की ताई तीन फुलातून एकच फुल आणायचं का, तीन आणायचे? तर मी तिथे खूप व्यवस्थित सांगितलेलं आहे, एकच फुल आणायचं आहे. जे तांदूळ आहेत ते बिलकुल आणायचे नाहीत, एकच फुल आणून ते आपल्याला म्हणजे जपून ड्रॉवरमध्ये ठेवायचं आहे. त्याचबरोबर ज्यांच्याकडे स्वामी महाराजांचं केंद्र किंवा दत्त महाराजांचं मंदिर नसेल त्यांनी हा उपाय कुठे करावा अशासुद्धा खूप कमेंट्स आलेल्या आहेत. तर त्यावरती मी तुम्हाला लवकरच व्हिडिओ शेअर करेल. आणि खूप कमेंट्स आहेत, आम्ही सुनबाईसाठी उपाय करू शकतो का किंवा मैत्रिणीसाठी, बहिणींसाठी, तर हो, तुम्ही हा उपाय कोणासाठीही करू शकता, पण आपल्या जवळच्याच व्यक्तींसाठी शक्यतो करा.
हे उपाय करत असताना कोणालाही सांगत बसू नका. का सांगते की समोरची व्यक्ती महाराजांवर किती विश्वास ठेवते हे तुम्हाला आणि मला सुद्धा माहीत नाही. त्यामुळे बऱ्याचदा काही लोक टिंगल उडवतात किंवा हे असं शक्य आहे का असं म्हणतात. त्यामुळे आपल्याला आपल्या महाराजांची कोणाकडूनही टिंगलटवाळी करून घ्यायची नाही आहे. त्यामुळे स्वतः उपाय करा, अनुभव घ्या आणि मग तुम्ही इतरांना सांगू शकता की मी हा उपाय केला होता. त्याचबरोबर हा व्हिडिओ आवर्जून तुम्ही सगळ्यांना शेअर करा, ज्याच्या बुद्धीला पटेल, ज्याला करायची इच्छा होईल किंवा महाराजांची ज्याच्यावर कृपा असेल तो हा उपाय नक्की करेल आणि आपल्या आयुष्याचं सोनं निश्चित करेल. तर भक्त हो, दत्त जयंतीची ही संधी अजिबात सोडू नका. पुन्हा वर्षभर आपल्याला असा दिवस येणार नाही आहे, कारण हा दिवस आपल्यासाठी खरंच खूप मोठा आहे. आणि खूप कमेंट्स येतात की ताई तुम्ही गुरुचरित्र पारायण बसला आहात का किंवा सुरू केले आहे का, दत्त जयंती विशेष तुम्ही कुठली सेवा करताय, तर मी त्यावरती लवकरच व्हिडिओ शेअर करेल. पण सध्या तरी सांगते की स्वामी महाराजांच्या केंद्रामध्ये दत्त जयंती विशेष सप्ताह असतो, तर तिथे मी प्रहर सेवेमध्ये भाग घेतलेला आहे आणि महाराज माझ्याकडून खूप सुंदर अशी कालपासून प्रहर सेवा करून घेत आहेत. तर चार ते सहा या वेळेमध्ये माझी प्रहर सेवा असते. आता मला सेवेसाठी तयार व्हायचं आहे. तर आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, आवडल्यास नक्कीच व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त पुढे शेअर करा आणि जे नवीन आहेत त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा. आजची झालेली सेवा स्वामी आईचरणी आणि श्री गुरु दत्तात्रयांचरणी अर्पण करूया. श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ.